मॉरिंग केफा नाहीये भागू ती.
पण मला आवडते ना.
शी, मॉरिंग केफा नाहीये ते. फेकून दे.
काय हे?
काहीतरी दुसरे चावील ते. चावीन भागू.
नाही, चावत नाही.
भागू, फेक तिला. भागू ऐक.
नाही फेकत.
भागू चावीन भागू.
चावत नाही ते.
होय, काढ पटकन.
मला
मला माहित नाही हा, काही इन्फेक्शन झालं तर. त्या पानावरती पण सर्व किडे आहे बसलेले.
काय नाही होत जाते.
चला चला बाबा जवळ. हात क्लीन करा आता, तेच इन्फेक्शन होईल नाही तर. चला.
मी नाही घेतलं.
तू नाही घेतलं ना? गुड.
मला टिंबे टिंबे झाले, भागून मला दिलं होतं.
हा चला.
आता मला इन्फेक्शन झालं.
इन्फेक्शन नाही होत तुला. चल, तू हात नाही लावला ना त्याला?
मामे.
चला चला पटापट, मी चालली, बाय बाय. हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर नेहमी मी आपला जो भारतीय किराणा आणायला हॅनोवरला जाते, तर आज मी जाणार आहे ब्राऊनशेगला. तर तिथं थोडा आपलं जे पीठ वगैरे असते ज्वारीचं, ते जे प्रोडक्ट मी वापरते ते छान तिथं पीठ मिळते. म्हणून म्हटलं आज स्वतः मी नेहमी तर ऑनलाईन मागवते, पण म्हटलं आज स्वतः तिथं जाऊन मागवावं. तर आता मी किराणा वगैरे सर्व घेतलेला आहे. व्हिडिओ याच्यासाठी नाही बनवला कारण की जो शॉपचा ओनर आहे तो शॉपमध्ये नव्हता, त्याचे जे काम करणारे तिथं होते. तर त्यांना परमिशन नसते, म्हणजे ते हो पण सांगू शकत नाही पण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे यावेळेस मी त्यांचा शॉपचा जो व्हिडिओ आहे तो बनवू शकले नाही. मग आता जस्ट आमचं किराणा वगैरे घेऊन झालेला आहे आणि बाहेर आलेलो आहे. तर बाहेर तुम्ही बघू शकता, तिथं खूप छान असं म्युझियम आहे. आज थोडी गडबड असल्या कारणाने म्युझियममध्ये आतमध्ये जाऊन मी बघू शकले नाही. तर त्याच्याच जवळ एक छोटंसं असं पार्क आहे. पार्क पण म्हटलं जाऊ शकत नाही, कारण ही एक ऐतिहासिक जागा आहे. ऐतिहासिक म्हणू शकता, कारण की त्याचा एक इतिहास आहे, तो पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर मुलींची मस्त इथं कारंजे आहे, दोन आहे, एक या साईडने आहे, इकडच्या एक तिकडच्या साईडनं आहे. तर मुलींची मस्त मज्जा इथं चालू होती. आज ऊन खूप छान होतं, त्याच्यामुळे मस्त ते मज्जा करत होत्या. ओलं नाही व्हायचं फक्त, हा? ओलं नाही व्हायचं भागू, कपडे नाही आणलेले. हा? आ, पाणी आलं, पाणी आलं.
जे तुम्हाला एक आता उंच असा स्मारक दिसत आहे, तर या पार्कला लोवेन वाल किंवा याला लोवेन वाल असं म्हणतात, ब्राउनश्वेगमध्ये आहे. लोवेन म्हणजे लॉयन, तर आजूबाजूनं तुम्हाला हे लॉयन दिसत आहे म्हणजे सिंह दिसत आहे. तर डॉइशमध्ये याला लोवेन म्हणतात, म्हणून त्याला लोवेन वाल म्हणून पण ओळखले जाते. त्याचबरोबर हे जे स्मारक आहे मोन्युमेंट प्लाट्स म्हणून पण ओळखले जाते, म्हणजे स्मारक स्क्वेअर. हा जो भाग आहे तुम्ही बघू शकता खूप मोठा आहे आणि असा स्क्वेअरमध्ये आहे तो आणि चारही बाजूनं खूप छान अशी हिरवी झाडं लावलेली आहे. तर हे जे स्मारक आहे, हे जे गार्डन आहे ते 1812 ते 1820च्या दरम्यान बांधले गेलेले होते. याची पूर्ण माहिती तिथं एक बोर्ड आहे आणि त्या बोर्डवरती लिहून दिलेली आहे. तर 1812 ते 20 च्या दरम्यान हे बांधलेले गेलं होतं आणि त्याचा आकार 3.1 हेक्टर आहे आणि याचे उद्घाटन झाले होते 13 ऑगस्ट 1823 रोजी या स्मारकचे उद्घाटन झाले होते. आणि तुम्ही बघू शकता चारही बाजूनं किती छान असे घनदाट असे हिरवं त्यांनी अशी झाडं लावलेली आहे. आणि असं पण म्हटलं जाते की उन्हाळ्यामध्ये इथं लोक सनबाथ घेण्यासाठी येतात. तर तुम्ही बघत असणार आता पण खूप सारे लोक इथं आज ऊन असल्यामुळे खूप सारे लोक त्या गार्डनमध्ये बसलेले आहे. आणि हा आधी दरवाजा होता असं म्हणत होते, दरवाजातून आधी आत जाता येत होतं आणि आतमध्ये काहीतरी पायऱ्या पण आहे असं वरती जाण्यासाठी. पण आता सध्या मी त्याला ओपन करून बघितलं तर तो एकदम बंद होता, जेणेकरून असं दिसत होतं की खूप वर्षाचा तो बंद आहे, कारण त्यात सँड वगैरे सर्व अडकलेली होती. जे आपण चाबी आतमध्ये घालतो ते त्यात पण पूर्ण सँड वगैरे अशी अटकलेली होती, म्हणजे बरेच वर्ष झाले तो तसा बंदच बंदच आहे. मे बी जुन्या काळामध्ये तो ओपन करत असणार. तर असं एक छोटंसं स्मारक आहे ते बांधलेलं. त्या पार्कच्याच बाजूला एक छोटंसं कॅनल आहे. तर तिथं मला दिसलं आहे की तिथं लोक बोटिंग करत होते, खूप नाव वगैरे जात असणार, कारण या सिटीमध्ये मी पहिल्यांदाच आलेली आहे. याच्या आधी मी आलेली नव्हती, इतके वर्ष झाले. पण आता उगाच म्हटलं आटा घ्यायचा आहे तर जाऊन बघूया. नेहमी तर मी ऑनलाईनच मागवते तिथून, पण म्हटलं आता जाऊन बघूया शॉपमध्ये आणखी काही नवीन वगैरे मिळालं तर. आणि हे जे फळं तुम्ही बघतात हे मार्केटमध्ये खूप महाग मिळतात. हे मागच्या वर्षीचे अजून आलेले नाही आहे. आता जे झाडाला आहे ते अजून कच्चे आहे, नंतर पिकल्यानंतर ते छान. इकडचे लोक खूप हेल्दी मानतात हे जे फळ आहे ते, आणि खूप कडक असतात हे. याला काहीतरी पाण्यात भिजवून बेक करावं लागतं आणि मग बेक झाल्यानंतर ते तोडून त्यातलं आतलं जे गर असतो तो खातात इकडचे लोक आणि मार्केटमध्ये तुम्हाला असं बेक करून मिळतं आणि खूप महाग असते. तर हे जे बघता तुम्ही आता हे ग्रीन आहे काट्या काट्यांचं, नंतर ते सुकल्यानंतर असं होते. तर मी ते आता अजून आलं नाही यावर्षी, ते मागच्या वर्षीचे, यावर्षीचे थोडे काहीतरी 2-3 महिन्याने येतील. आणि अदिती इथं शीर्षासन करण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याचबरोबर थोड्या वेळाने इथं एक ग्रुप आलेला होता आणि त्यांना बघून असं वाटत होतं की त्यांची बॅचलर पार्टी चालू होती, कारण की एक मुलगी त्यातली तिला असं इकडची नवरी जशी असते तसं काहीतरी क्रोन वगैरे असं लावून तिला आणलेलं होतं.
मशरूम आहे, एक मोठे छोटे.
पाहू दे, मशरूम आहे. हो, मशरूम आहे, पण काही काही चांगले नसतात बरं, विषारी असतात, पॉयझन असते त्यातमध्ये.
ते तसे वाक्सन होता की लोक टाकता.
तसेच होतं. आणि त्यानंतर आम्ही इथं एक तळं आहे, म्हणजे या सिटी ब्राऊनशेकपासून खूप लांब आहे. आम्ही नेहमी इथं येत असतो, साल्सगिटर म्हणून आहे. आमचा आजचा काहीच प्लॅन नव्हता इथं येण्याचा, पण आमचा किराणा वगैरे लवकर घेणं झालं, त्याच्यामुळे मग थोडा टाईम होता आणि रस्त्यानेच हे लागत होतं. जसं की आम्ही घरी येत होतो आणि घरी येता येताच आम्हाला ते तळं लागत होतं रस्त्याने. तर म्हटलं जाऊन फक्त थोडा वेळ तिथं थांबूया, मुलींना घेऊन थोडं बसूया तिथं. म्हणून कपडे वगैरे काहीच आम्ही आणलेलं नव्हतं, तसंच आम्ही आलो. म्हणजे अनप्लॅन्ड होता आमचं इथं येण्याचा, काहीच प्लॅन नव्हता. पण आज ऊन पण छान होतं, म्हटलं चला मुलींना घेऊन थोड्या वेळ तिथं खेळतील वगैरे. तर खूप छान असं तळं आहे आणि तुम्ही बघत असणार किती सारे डक आहे, खूप सारे डक आहे या तळ्यामध्ये. आणि वातावरणात छान असल्यामुळे मस्त असं पाणी मस्त ब्ल्यू ब्ल्यू कलरचं थोडं दिसत आहे. आणि खूप सारे लोक इथं आलेले आहे. इथं बोटिंग करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला घरून पण आपण नाव वगैरे घेऊन असता इथल्या लोकांच्या खूप साऱ्या, ते पण लोक घेऊन येतात आणि इथं चालवतात.
ही सायकल ते आमच्या गाडीत बसली तर मला हे सायकल चालवता येते, तर मी हे चालवते.
थांब ना गं, थांब ना. एकच सायकल आणली होती आणि अन्वीची सायकल आणली नव्हती म्हणून तिला थोडा राग आला होता. आणि तिला म्हटलं थांब गं, मला तुझा व्हिडिओ घेऊ दे, तुझे फोटो काढते. तर ती काहीच न बोलता जसं तिनं कॅमेरा बघितला माझ्या हातात तशीच धावत निघाली. चालले ते पाण्यात.
तर लेकजवळच इथं छोटंसं पिराटीन गार्डन आहे, पिराटीन पार्क आहे लहान मुलांसाठी. तर आज मुलींना घेऊन आम्ही इथंच आलो. खूप सारं असा एक तड आहे काठावरती आणि खूप सारे खेळणे असे त्यांनी गार्डनमध्ये बनवलेले आहे आणि पूर्ण त्यांनी अशी लाकडाची बनवलेली आहे. ही झाडं वगैरे जी दिसतात तुम्हाला नारळाची, ही पण त्यांनी लाकडाचीच ती पानं वगैरे बनवलेली आहे. आणि त्या झाडांना बघून असं वाटत होतं की आपण भारतामध्ये आलेलो आहोत, कारण की असं सहसा केळीचे झाडं वगैरे बाहेर इथं दिसत नाही. तर खूप छान वाटत होते डोळ्यांना दिशा बघायला. असं थोडा अंधार पडत होता त्याच्यावरती, तर कलर वगैरे त्याचा दिसत नव्हता, कारण आता नेमके ढगं यायला सुरुवात झाली होती, त्याच्यामुळे त्यांचा जो ग्रीन कलर आहे तो दिसत नव्हता. तर पानांना छान असा त्यांनी ग्रीन कलर लावलेला होता. आणि जसं की जे पानं आपले थोडे फाटलेले असतात त्या टाईपमध्ये पण त्यांनी बनवले होते. तर दुरून जर असं बघितलं तर असं वाटत होते की खरंच ओरिजिनल झाडं आहे का ती नारळाची. आणि मुलांसाठी खरंच खूप छान आहे एक दिवसासाठी. आणि इथं मेन म्हणजे इथं आपण ग्रिल वगैरे काही करायचं असलं ते पण करू शकतो. तिथं एक बाजूला एरिया त्यांनी दाखवलेला आहे तिथं की कुठं कुठं आपण ग्रिल वगैरे करू शकतो. तर आज वेदर छान असल्यामुळे बरेच लोक तिथं ग्रिल वगैरे पण करत होते. पाणी आज थंड होतं, कारण की पाहिजे तेवढी गरमी नव्हती. म्हणजे स्विमिंगसाठी जशी आपल्याला जेवढी गरमी पाहिजे तेवढी गरमी नव्हती, म्हणून आज स्विमिंग वगैरे तर अदिती तरी पण गेली होती पाण्यामध्ये, पण थंडी खूप असल्यामुळे जास्त वेळ पाण्यात खेळू शकली नाही. तर बरेच लोक जे आहे ते बाजूलाच म्हणजे असे काठाकाठानेच बसलेली होती. आणि जसं म्हणजे आता नेक्स्ट मंथमध्ये बघा, याच्यापेक्षा जरा, या महिन्यापेक्षा जरा ऊन जास्त तापेल, म्हणून नेक्स्ट मंथमध्ये खूप सारे लोक इथं स्विमिंग करण्यासाठी येतात. आम्ही पण जाऊ एक दिवस, ग्रिल वगैरे करण्याचा आमचा प्लॅन आहे तिथं. तर बघू, म्हणजे ऊन जरा जास्त असलं ना की मग मुलींना पण छान वाटते स्विमिंग करायला. Zweimal Flutzer Finger bitte. Flutzer Finger. Zweimal. Ja.
मला बोट.
चला चला समोर.
मला पण बोट. स्ट्रॉबेरी. माझी लिंबू तुझ्या स्ट्रॉबेरी.
लेकवरती बऱ्याच वेळ आम्ही 1-2 घंटा थांबलेलो होतो. मुली पण तिथं खेळल्या, आम्ही पण बाजूला उन्हात मस्त बसलेलो होतो. तर आता तळ्याला आणि बदकांना बाय बाय करून आम्ही निघालो घरी. तर घरी येता येता रस्त्यांनीच आम्हाला खूप साऱ्या अशा पवनचक्क्या दिसल्या. तर तुम्ही बघत असणार किती छान अशा मस्त पवनचक्क्या चालत आहे. इकडे खूप सारे तुम्हाला अशा पवनचक्क्या दिसतील रस्त्यांनी जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल ट्रेनमधून, कुठं पण तुम्हाला खूप साऱ्या रस्त्यांनी अशी पवनचक्क्या इकडे दिसतील. आणि खूप सारे असे या रस्त्यांनी एका साईडनी मस्त असे झाडं लावलेले. आणि घरी आल्यानंतर मैत्रिणीने मस्त रसगुल्ला बनवून पाठवलेला होता. तर आधी रसगुल्ल्याचा आस्वाद घेतला आणि त्याच्यानंतर मग लागले स्वयंपाकाला. तर आज मी मस्त बनवणार आहे आमची विदर्भाचं स्पेशल मिरचीची भाजी. बरेच ठिकाणी दालगंडुरी म्हणजे खानदेश साईडला दालगंडुरी पण म्हणतात आणि आमच्या साईडला मिरचीची भाजी म्हणतात. तर मिरच्याची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. भाकरीचं पीठ माझं संपलेलं होतं, लगभग एक आठवडा झाला माझं पीठ संपलेलं होतं, म्हणून बाजऱ्याच्याच भाकरी खाणं चालू होत्या. पण जी मिरच्याची भाजी असते त्याच्याबरोबर ही ज्वारीची भाकरच खूप मस्त लागते, म्हणून म्हटलं आज मस्त मिरच्या पण आणलेल्या आहे, कोथिंबीर आहे फ्रेश आणि पीठ पण आलेलं आहे. तर मस्त अशी झणझणीत आपली मिरच्याची भाजी बनवायची. मिरच्याची भाजी आणि भाकरीचा काला मस्त करून खाल्ला का जो दिवसभराचा जो थकवा असते तो निघून जाते. तर सर्व तयारी मी आधी डाळ वगैरे लावून घेतली होती. अदितीचे बाबा म्हणत होते आज भाजीला मी फोडणी देणार, म्हटलं बिंदास द्या. तर त्यांना सर्व तयारी करून दिली, तरी पण मला तिथं थांबावं लागतं थोडंफार त्यांना जे लागते ते द्यायला. मस्त अशा गरमागरम भाकर मी टाकून घेतल्या आणि त्याच्याबरोबर भाजी पण आपली झालेली आहे. मस्त वरून कोथिंबीर टाकली भरपूर आणि मस्त भाकरीचा चुरा करायचा, वरून लिंबू पिळायचं, तोंडी लावण्यासाठी खूप सारं सलाद घ्यायचं आणि मस्त भाकर आणि भाजी पोटभर जेवण करायचं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.